हिंदमाता शिक्षण मंडळ बोरगावचे मोहनराव पतंगराव पाटील महाविद्यालयाची ग्रंथपाल उज्ज्वला करसाळे आपणा सर्वांना नमस्कार. वाचन हे ज्ञानप्राप्तीचे साधन आहे. पुस्तक वाचण्याचे अनेक फायदे आहे आणि त्यासाठी एकच प्रसिद्ध वाक्य पुरेसे आहे, ते म्हणजे वाचाल तर वाचाल. वाचनाचे महत्त्व ओळखूनच आमच्या हिंदमाता संकुलामध्ये आस्वाद वाचन संस्कृती अभिवृद्धी हा विभाग निर्माण करून त्यामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. ग्रंथपरीक्षण लेखन, ग्रंथपरीक्षण सादरीकरण, कथाकथन कार्यशाळा, कथाकथन सादरीकरण, लेखक आपल्या भेटीस, पुस्तक प्रदर्शन असे विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढवली जात आहे. आपण जर यशस्वी व्यक्तींची चरित्रे वाचली तर आपल्या असं लक्षात येतं की त्यांच्या समृद्ध व्यक्तिमत्वामध्ये ग्रंथांचा वाटा मोठा आहे. डॉक्टर आनंद पाटील लिखित संपादित पुस्तक ग्रंथांनी रचलेला महापुरुष यशवंतराव चव्हाण हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं ते म्हणजे यशवंतराव चव्हाणांचे अफाट वाचन आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाचन माणसाला कसं घडवतं. रामप्रधान संपादित पुस्तक शब्दांचे सामर्थ्य या पुस्तकामध्ये यशवंतराव चव्हाणांची या सुजन व्यक्तिमत्वाची जडणघडण आईच्या शिकवणीतून आणि पुस्तक वाचनातून झालेली आपल्याला दिसून येते. माननीय उत्तम कांबळे यांनी वाट तुडवताना या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहे, मी जर ग्रंथांच्या गावा गेलो नसतो तर गावगाड्यातच राहिलो असतो. मला माझी स्वतःची ओळख सांगण्यापुरतेही शब्द मिळाले नसते. मी तसाच राहिलो असतो, बिनचेहऱ्याचा, वाट गमावलेला. असं जर आपण अनेक यशस्वी लोकांचे व्यक्तींची जीवन प्रवास जर बघितला तर आपल्याला दिसून येतं ते म्हणजे त्यांनी वाचलेली पुस्तके आणि वाचनावरील असलेलं प्रेम. वाचन प्रवास आणि त्यातून हाती लागलेला खजिना जर वाचकांसमोर मांडला तर त्याचा आनंद त्यांनाही घेता येतो. आणि म्हणूनच आमच्या ग्रंथालय विभागामार्फत पुस्तकांनी मला काय दिलं हा उपक्रम राबवून यामध्ये वाचन संस्कृती वाढवण्याचा प्रयत्न करीत आहे. या उपक्रमामध्ये आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापक त्यांच्या आयुष्यातील वाचन प्रवास तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये पुस्तकाचे, वाचनाचे योगदान याविषयी आपले अनुभव कथन करणार आहे. त्यातून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश बुरुटे, पुस्तकांनी मला काय दिले याचे उत्तर देताना मला सांगावेसे वाटते की जीवनात सातत्याने नवीन काहीतरी शिकण्यासाठी पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही, हे मला उमगलेले सत्य आहे. पुस्तकाने मला ज्ञान दिले, नवनवीन माहिती दिली, कल्पनाशक्ती विकसित केली, माणसं ओळखायला शिकवलं. कठीण परिस्थिती, आर्थिक विवंचना, कौटुंबिक अस्वास्थ्य, नैराश्य असताना स्वतःला सिद्ध करण्याचा आत्मविश्वास या पुस्तकांनीच मला दिला. बालपणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सोशल मीडिया, मोबाईल अस्तित्वात नसल्यामुळे करमणुकीचे साधन म्हणजे TV पाहणे, पोहायला जाणे, मित्रांसोबत विविध खेळ खेळणे असा आमचा दिनक्रम असे. शालेय जीवनात असताना मी गावातील सार्वजनिक वाचनालयात उपलब्ध असलेली पुस्तके वाचण्यास सुरुवात केली. आमच्या गावात नवीनच सार्वजनिक वाचनालय सुरू झाल्याचे समजले. या वाचनालयात वर्तमानपत्रे आणि विविध कथा कादंबऱ्या उपलब्ध होत्या. वाचनासाठी पहिले पुस्तक माझ्या हाती आले ते म्हणजे अण्णाभाऊ साठे लिखित आग ही कादंबरी. आग ही कादंबरी वाचताना अस्सल ग्रामीण जीवन, प्रेमकथा, विवाह, सगे सोयरे, शेती, निसर्गवर्णन इत्यादी आजही मला आठवते. अण्णाभाऊंनी आपल्या कथा कादंबरीतून मांडलेले ग्रामीण जीवन आपल्या गावातील जीवनाशी मिळते जुळते असल्याचे त्यावेळेस मला जाणवले आणि पुस्तक वाचनाची गोडी निर्माण झाली. गावातील वाचनालयात अण्णाभाऊ साठे लिखित उपलब्ध असलेली जवळपास सर्व पुस्तके मी वाचली. अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्या आग, फकीरा, बरबाद्या कंजारी, माकडीचा माळ, स्मशानातील सोनं मी वाचल्या. या प्रत्येक कादंबरीचे कथानक वेगवेगळे असले तरी यामधील अण्णाभाऊंनी मांडलेले कल्पनाविश्व, वास्तव, त्यांची लेखनशैली इत्यादीमुळे वाचनाची एक वेगळीच गोडी निर्माण झाली. पुस्तक वाचल्याने खरंच नवीन ज्ञान मिळते, माहिती समजते, कल्पनेत रममाण होण्याचा अनुभव मिळतो, हे खऱ्या अर्थाने त्यावेळी मला कळले. जिथे आपली बुद्धी चालत नाही तिथे पुस्तकेच आपणास मार्ग दाखवतात याचा प्रत्यय मला या पुस्तकांच्या वाचनातून आला. खरं सांगायचं झालं तर पुस्तकाने मला काय दिले याचे उत्तर देताना मला असे वाटते की पुस्तकाने मला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. विविध कथा कादंबऱ्या वाचताना मी तल्लीन होऊन जात असे. विशेषतः अण्णाभाऊंनी आपल्या लेखनशैलीतून मांडलेले विविध प्रसंग, अनुभव, घटना इत्यादीमध्ये आपण या कथानकाचे जणू पात्र आहोत असे वाटायचे.
मी वाचलेल्या पुस्तकातून भरपूर काही शिकलो. निर्जीव वस्तू पण मला सजीव वाटायला लागली. प्रेम आणि वासना यात फरक असतो हे कळायला लागले. मुक्या प्राण्यामध्येही प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता असते याची जाणीव होऊ लागली. एखाद्याची चूक झाल्यावर त्याला माफ करण्याची ताकद या निर्जीव पुस्तक वाचनातून मिळाली. कोठे काय बोलावे व काय बोलू नये हे मला कळाले. चोरामध्ये चोरी करण्याचे कारण दिसायला लागले. धारदार शस्त्रांपेक्षा शब्द अधिक तीक्ष्ण असतात हे पुस्तक वाचनातून मला समजले. नातं, नात्यातील प्रेम, आपली माणसं, विशेषतः आईवडिलांची किंमत कळायला लागली. सोशल मीडियाच्या भ्रमिष्ट काल्पनिक जगात आनंदी आहोत असे दाखवणारे लोक वास्तव जगात किती दुःखी आहेत हे मला समजायला लागले, ते केवळ पुस्तक वाचनानेच. काहीजण चांगल्या लोकांचे अनुकरण करून चांगले होतात, तर काहीजण वाईट लोकांचे अनुकरण करून वाईट होतात, हे वास्तव पुस्तकाने दाखवून दिले. एखादा हरलेला व्यक्ती प्रोत्साहनामुळे जिंकू शकतो हे देखील मला या पुस्तकांच्या वाचनातून समजायला लागले. आयुष्यात स्वतःहून घेतलेल्या कोणत्याही निर्णयावर ठाम राहता आले पाहिजे. कदाचित त्या निर्णयामुळे आपण चुकलो तरी त्यातून काहीतरी नवीन शिकायला नक्कीच मिळते हे छावा कादंबरी वाचल्यानंतर मला उमगले. सुहास शिरवळकर यांनी लिहिलेली दुनियादारी ही कादंबरी कॉलेज जीवनात घेऊन जाते. मित्रप्रेम, भांडण, थट्टामस्करी या सर्व गोष्टी पानोपानी भेटत गेल्या आणि आपणही आपल्या कॉलेज जीवनामध्ये हरवून गेलो हे या सुहास शिरवळकरांच्या दुनियादारी कादंबरीतून समजते. कथा कादंबरीतील पात्रे जरी काल्पनिक असली तरी वाचनातून जीवन जगण्याची नवी उमेद, एक ऊर्जा मनामध्ये निर्माण झाली. वाचन करताना एकाग्रता वाढण्यास मदत झाली. पुस्तक वाचल्याने आपणास खरंच काहीतरी नवीन ज्ञान, नवीन माहिती, आपल्या गावातीलच आजूबाजूची परिस्थिती, आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याबद्दलची एक वेगळीच आपुलकी, जिव्हाळा प्रखरतेने जाणवू लागला. मित्र, नातेवाईक, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती ते समाजातील तळागाळातील सर्वसामान्य कामगार, मजूर, भिकारी यांच्याबद्दल मनात एक कृतज्ञतेची भावना निर्माण झाली. आयुष्य खऱ्या अर्थाने सुंदर करण्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा या पुस्तकांनीच मला दिली. निर्जीव असूनही एका सजीवाच्या संपूर्ण आयुष्याला दिशा देण्याचे काम ही पुस्तके करतात हे या पुस्तक वाचनातून मला उमगलेलं सत्य आहे. धन्यवाद.